शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी Avinash marathe ॲग्रीसॉलमध्ये परत एकदा स्वागत करतोय. श्री साहेबराव नाना मोरे वडनेर दुमळा यांच्या टोमॅटो प्लॉटवरती आलेलो आहे. हा प्लॉट आता जवळजवळ 15 दिवसाचा आहे. याच्या जो व्हिडिओ बनवतोय त्याच्या मागचं परत एकदा तेच कारण आहे की याला सुपर पी, रायझोमॅक्स आणि ट्रेनर, सर्वात पहिलं ड्रेंचिंग जे आहे ते सुपर पी, रायझोमॅक्स आणि ट्रेनर झालेलं आहे. तुम्ही बघू शकता झाडाची वाढ नियंत्रित ठेवून सुरुवातीचं ड्रेंचिंग मी तुम्हाला आधीपासून पण तेच सांगत आलेलो आहे की सुरुवातीचं पहिलं ड्रेंचिंग जे आहे ते तुम्ही ट्रेनर, सुपर पी आणि रायझोमॅक्स नक्की घ्या. रिझल्ट तुम्हाला अतिशय सुंदर भेटतील. मुळांची वाढ होते, फॉस्फरसमुळे दांड तयार होतो, वाढाची वाढ नियंत्रित असते आणि ट्रेनरमुळे कुठल्याही प्रकारचा वातावरणाचा ताण त्याच्यावरती पडत नाही. रिझल्ट अतिशय सुंदर मिळालेले आहेत. तुम्ही बघू शकता पूर्ण प्लॉट जो आहे, पूर्ण प्लॉटमध्ये अतिशय सगळीकडे फुटवे बेस्ट आणि फक्त 15 दिवसामध्ये, फक्त 15 दिवसाचा प्लॉट आहे, 15 दिवसात इतके सुंदर रिझल्ट मिळालेले आहेत. त्याच्या मागचं एक कारण ट्रेनर. पहिला ड्रेंचिंग ट्रेनरचं गेलंच पाहिजे. पहिल्या ड्रेंचिंग ट्रेनरचे गेल्यामुळे तुमचे पुढचे खर्च जे ते अनेक खर्च कमी होतात आणि सुपर पी गेल्यामुळे पुढचेही, कारण आपण काय करतो, पहिलं जे ड्रेंचिंग 19-19 देतो, नंतर परत 12-61 देतो, परत 13-40-13 देतो, 2-3 आपण त्याला ॲप्लिकेशन करत असतो आणि मग आपल्यानंतर लक्षात येतं की झाडाची वाढ आपली अजून वाढतेच आहे, थांबलेली नाही आहे. पण त्याच्यापेक्षा जर आपण आधीपासूनच फॉस्फरस लेवल जास्त ठेवली, सुपर पीचा वापर केला तर ते वातावरण तुमचं पुढचे जे खतं आहेत ते खतं आणि खर्च हे दोघंही वाचतात. 19-19 दिल्यामुळे वाढ जास्त अनियंत्रित होते. 12-61 परत नायट्रोजन देतो, परत 13-40-13 परत नायट्रोजन देतो, त्याच्यामुळे वाढ वाढतच जाते आणि मग फुटवे भेटत नाही. आणि एकदा फुटवे एकदा स्टेजवरती गेली की त्यानंतर फुटवे आणि फुटव्यांची संख्या पण कमी मिळते, मग फुलधारणा कमी होते, फळांची पण संख्या कमी होते. हे अनेक पुढचे जे प्रॉब्लेम तुम्हाला जर कमी करायचे असतील तर त्यासाठी सुपर पी, ट्रेनर आणि रायझोमॅक्स पहिलंच द्या. दुसऱ्या ड्रिंचिंगमध्ये 0-58-18 त्यासोबत सुपर पी आणि मायक्रोन्यूट्रन सुपर मायक्रो सॉईल जे आहे त्याचा हे घ्या. ह्या ॲग्रीसॉलची खतं जे मी तुम्हाला जे सांगतो की ॲग्रीसॉलची खतं ऑक्साईड फॉर्ममधली आहेत, एकरी फक्त 2 किलो किंवा 2.5 किलोचाच वापर करायचा आहे. ड्रिंचिंग जर करायची असेल तर तुम्हाला 500 किंवा 1 किलोमध्येच काम होतं आहे. त्यामुळे खर्च कमी होऊन तुम्हाला जास्तीत जास्त उत्पन्न आणि चांगलं उत्पन्न मिळण्यासाठी ॲग्रीसॉलची खतं ट्रेनर, सुपर पी आणि रायझोमॅक्स पहिल्या ड्रेंचिंगला आणि दुसऱ्या ड्रेंचिंगला 0-58-18 सुपर पी आणि मायक्रोन्यूट्रन सुपर मायक्रो सॉईल नक्की वापरा. रिझल्ट अतिशय सुंदर भेटतील, डोळ्याच्या समोर तुमच्या रिझल्ट आहे. धन्यवाद.